हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज म्हटलं थोडंसं संध्याकाळचं शूटिंग करावं, म्हणजे नॉर्मलीच आहे, स्पेशल काय नाही आज. पण खूप थंडी आहे. तुमच्या इकडे आहे का थंडी? नक्की सांगा कमेंट करून. आणि सध्या सगळीकडेच थंडी आहे, कारण कोणाला पण फोन केला किंवा कोणाचा फोन आला तर पहिलं हे सांगतात की थंडी आहे का? आमच्या इकडे खूप थंडी आहे. आणि इथं आमच्या इथं अशा रूम आहेत की खूपच थंडी लागते आमच्या रूमांमध्ये. प्रचंड थंडी आहे. बाहेर बाल्कनीत वगैरे जाऊन थोडंसं उभं राहिलं तर बाहेरून जरा गरम तरी वाफ येते, पण घरात खूपच गार लागते आमच्या. असं शांतता आहे घरामध्ये सध्या, म्हणून मी प्रत्येक व्हिडिओला माझ्या व्हॉइस ओव्हर असतो. त्यामुळे म्हटलं आज आरव आत्ता घरात नाही आहे, आरवचे पप्पा पण नाही आहेत घरामध्ये, कारण दुपारचा व्हिडिओ करत असते मी आणि दुपारच्या व्हिडिओमध्ये आरव असतोच असतो माझ्यासोबत. आणि मी जर बोलायला लागले तर तो मला बाजूला करतो आणि तोच गप्पा मारतो. त्यामुळं मग आणि त्याची बडबड, तो खेळत असतो आणि त्याला तरी किती म्हणणार आहे की गप्प बस गप्प बस, नाही म्हणू शकत. त्यामुळं मग आत्ता तो नाही आहे घरी आणि हे पण नाही आहेत घरात, त्यामुळे मी म्हटलं आपलं काम करून घ्यावं. आज जरा व्हिडिओ करावा, डायरेक्ट बोलावं आपण, कारण की किती दिवस ना आता व्हिडिओ तर करायचेच आहेत, मग किती दिवस व्हॉइस ओव्हर देणार, व्हॉइस ओव्हर देणार असं होतं. किती पण कधी कधी असं होतं की व्हिडिओ करायचा असतो, बोलायचं पण असतं, पण मला तेवढा कॉन्फिडन्स होत नाही बोलायचा. त्यामुळं मी व्हिडिओ तसाच शूट करते आणि नंतर व्हॉइस ओव्हर देते, असं होतं. तर अजून किचनमध्ये काहीच सुरुवात केलेली नाही मी. 7 वाजले संध्याकाळच्या आणि माझी चालली आहे पॅकिंग, कारण की 12 तारखेला आहे माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आणि आम्हाला जायचं आहे तिकडे. तर इकडे बघा, मी पसारा सगळा काढलेला आहे. इकडे माझ्या बाबूचं खेळणे एवढे सगळे पडलेले आहेत आणि हे किती पण भरले तरी परत तो फेकून देतो खाली, त्यामुळे मी ते भरायचे सोडून दिलेत. आणि सकाळी भरायचे, घर साफ वगैरे करून परत तो वततोच लगेच, त्यामुळे तिथंच पडले. आता तो झोपल्यानंतरच भरायचे, तोपर्यंत हे काय भरायचे नाही. दिवसभर हे असेच पडले असतात आहे या जागेवरती. तो खेळतो त्यातच येऊन. इकडं हा सगळा पसारा पडला आहे, कारण की मी आत्ता सगळ्या कपाटातला काढला आहे. कपडे भरायचेत घडी घालून वगैरे बॅगमध्ये. जायचे आम्हाला <clears throat> सोलापूरला लग्नाला, मामाच्या मुलाचं लग्न आहे 12ला. कॅन्सल केलं होतं आम्ही जायचं, पण म्हटलं ठीक आहे जाऊ दे, लग्न काय परत परत होत नाही. आणि मी गेलेच नाही, 4-5 वर्ष झालं गेलेच नाही सोलापूरला गावाला. तिकडे माझे चुलता चुलती, मामा मामी सगळे रिलेटिव्स तिकडे आहेत माझे, पण मी तिकडे गेलेच नाही 4-5 वर्ष झालं कोणाकडे, कारण की <coughs> आमच्या पाहुण्यांमध्ये मी एकच अशी आहे की मला म्हणजे खूप बाहेरच्या नात्यामध्ये माझं लग्न करून दिलेलं आहे असं. नाहीतर ह्यांची आणि माझी आमचं कोणतं नातं जुळत नाही. हे आमचे कुठून लांबून कुठून कुठून खूप दूरपर्यंत कुठेच पाहुणे लागत नाहीत, काहीच नाही काहीच नाही.
फक्त जे मध्यस्थी माणूस होतं ते आम्हाला ओळखत होतं आणि ह्यांना पण ओळखत होतं, म्हणून त्यांच्या ओळखीने ठीक आहे बाबा आहे मुलगी वगैरे असं म्हणून आमचं लग्न ठरलं. आणि ते म्हणतात ना की जिथं आपलं म्हणजे जिथं आपल्या नशिबात आहे तोच म्हणजे तिथेच आपलं लग्न होतं, वरूनच देवाने गाठी बांधलेल्या असतात, ते खरंच आहे. कारण ह्यांचं माझं हा एकच हे की आमच्या दोघांची म्हणजे कास्ट एक आहे बस, बाकी कुठेच आमचं कसलंच नातं नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि <coughs> बाकी माझ्या बहिणींना वगैरे सगळ्यांना किंवा माझ्या दोन्ही बहिणी वगैरे ह्या सगळ्या माझ्या नातलागातलेच आहेत, सगळे जवळचेच आहेत, सगळे सोलापूरच्या साईडला सगळे पाहुणे वगैरे आहेत माझे. पण इथं कोणच नाही आहे ह्या साईडला. बाकी मग मुंबईला आहेत आत्या वगैरे माझे, पण पुण्यात इतके कोण नाही आहेत माझे आणि ह्यांच्या रिलेटिव्समध्ये पण कोण नाही आहेत माझे पाहुणे. त्यामुळं मग मला तिकडे जायलाच भेटलेलं नाही. 5 वर्ष झालं मी सोलापूरला गेलेलीच नाही अजून. काही काम असेल तर मी सातारलाच जाते आणि सातारवरूनच येते माघारी, कारण आई पप्पा पण गावी जात नाहीत जास्त. जत्रा असेल किंवा कोणाचं भावकीत लग्न वगैरे असेल तरच ते पण जातात, नाही ते पण जात नाहीत. खोकला काही जात नाही माझा, गेला होता पण परत आलाय. तर एवढी सगळी पॅकिंग चालली आहे माझी आणि अचानकच आमचं मगाशीच ठरले 6 वाजता की जायचं आहे. आणि आम्हाला 2 महिने अगोदर माहीत होतं की लग्न आहे म्हणून 12 डिसेंबरला, तरी पण आमचं हेच होतं फायनल की नाही जायचं, नाही जायचं, नाही जायचं. आणि आत्ता लगेच आम्हाला एवढा काय इंटरेस्ट आला आहे माहिती नाही. आणि आमची पॅकिंग सुरू झाली 6 वाजल्यापासून. मी तर कसलीच तयारी केलेली नाही आहे, काहीच तयारी केलेली नाही लग्नाला जायची. आता बघू, आता उद्या संध्याकाळी निघायचं आहे, उद्या दिवसभर मी तयारी करणार आणि मग उद्या संध्याकाळी निघणार. म्हणून म्हटलं पॅकिंग तरी करून ठेवावी मग तोपर्यंत बाकी सगळं मग नंतर करता येईल थोडं थोडं. इकडे ह्यांची पॅकिंग करून ठेवलेली आहे मी, ह्यांचे कपडे वगैरे भरून ठेवले. तिघांना 3 सेपरेट बॅगा घेतल्यात, कारण की असं होतं नंतर तिथे गेल्यावर गर्दीमध्ये कपडे शोधावे लागतात, माझे कपडे कुठे, माझं हे कुठे, माझं ते कुठे. आणि सगळ्यात घोळ जास्त म्हणजे माझ्या आरोचच होतो, त्याच्याच वस्तू सापडत नाहीत पटपट पटपट. त्यामुळं मी वेगवेगळ्या बॅगा, तिघांच्या 3 बॅगा भरणार आहे वेगवेगळ्या, म्हणजे कोणाला काही पाहिजे म्हटलं की त्यांना त्या त्या बॅगेतून काढून द्यायचं आहे. आणि मी खूप दिवसांनी चालले, त्यामुळे मला खूप एक्साइटमेंट आहे जायची. आणि असं कधी जाते असं पण झालं आहे सगळ्यांना भेटायला. आणि एक विचार असा केला तर मला कुठे जायचं म्हणजे इंटरेस्ट नाही आहे, कंटाळा आला आहे, म्हणजे एवढा कंटाळा आला आहे, एवढा कंटाळा आला आहे मला अक्षरशः.
काल आमची ॲनिव्हर्सरी होती, तरीसुद्धा मी कुठेच गेले नाही. हे माझे दिवसभर पाठीमागे लागले की चल कुठंतरी जाऊ, चल कुठं जाऊ, पण मी कुठेच गेले नाही. मी घरातच बसले होते. इवन मी फोटो पण नव्हते टाकले मोबाईलवरती आमचे. <clears throat> मला आज सगळेजण म्हणतात की तुमची ॲनिव्हर्सरी काल होती का आज आहे नक्की? आणि मी म्हटलं अहो कालच झाली ॲनिव्हर्सरी, मग तुम्ही स्टेटस का नाही ठेवलं? म्हटलं मला नव्हतं ठेवायचं म्हणून मी नाही ठेवलं, पण मला इंटरेस्टच नव्हता स्टेटस ठेवण्यामध्ये किंवा काही. काल काय झालं होतं काय नाही, पूर्ण निगेटिव्हिटीच. तर तिकडे बॅग भरून झालेली आहे, निम्मे कपडे झालेत, निम्मे कपडे अजून मी काही कपडे प्रेसला दिलेले आहेत, ते आल्यावर मग ते भरायचे. तोपर्यंत जे घरात होते ते मी भरले. आणि रात्री हॉटेलला जायचं होतं आम्हाला. आरवचं खूप चाललं होतं, तुमचा बड्डे, तुमचा बड्डे, मम्मी पप्पा तर चला आपण हॉटेलला जाऊ. पण माझी इच्छाच नव्हती अजिबात जायची हॉटेलला. त्यामुळं मग काय केलं, ह्यांना म्हटलं नाही जायचं मला कुठं. तर हे म्हणले की तुझा इंटरेस्टच नाही आहे, काय झालं आहे तुला? मग हे चिडले थोडे माझ्यावरती. आणि मग ह्यांनी जाऊन पार्सल नूडल्स, पनीरची भाजी, रोट्या वगैरे पार्सल आणले त्यांनी आणि मग घरी आणून आम्ही खाल्लं. पण मी काल कुठंच गेले नाही. <clears throat> म्हणजे काय झालं होतं मलाच माहीत नाही, पण पूर्ण निगेटिव्हिटी, मला तसं इंटरेस्टच नव्हता कशामध्येच काल. अशी ॲनिव्हर्सरी, एवढी बेकार ॲनिव्हर्सरी, म्हणजे एवढा खराब डे सेलिब्रेट केला आहे काल मी <laughs> 5 वर्षातून पहिल्यांदा. ती ब्ल्यू बॅग काढायची आहे, त्याच्यामध्ये आहे आरोचे कपडे. मी आरोचे कपडे ह्या बॅगमध्ये ठेवते आणि ही बॅग वर ठेवून टाकली. ह्याचं एकच कारण आहे फक्त, कारण की आरो काय करतो, त्याच्या कपडा जर हे नवीन नवीन कपडे ठेवले ना, त्याला सारखे तेच घालायचे असतात नवीन नवीन कपडे. मग तो म्हणतो रोज काय जुने ड्रेस घालतेस मला. मग तो नवीन कपडे घालतो आणि ते खराब करून टाकतो. म्हणून मग हे कपडे मी नवीन कपडे बॅगमध्ये, ह्या बॅगमध्ये भरलेले आणि वरती कपाटावर ठेवून टाकले, जेणेकरून तो हात नाही लावत त्याला, त्याला काय हाताला येत नाहीत, त्यामुळे तो काय हात नाही लावत ह्या कपड्यांना अजिबात. हा सूट घ्यायचा आहे आरवला लग्नात घालायला. आरव गेले त्याच्या पप्पांसोबत कटिंग करायला चौकात, म्हणून घरात शांतता आहे ह्यावेळी. नाहीतर आरवचा धिंगाणा खूप असतो. त्याला सांगितलं मी सातारला जायचे आपल्या मामाकडे, तर तो एवढा खुश आहे, एवढा खुश आहे, खूप खुश आहे तो. माझे हे कपडे घे, माझं ते सामान घे, मम्मी तुला घाललं हे घे, मम्मी तुला ती साडी छान दिसते. म्हणजे त्याची इतकी तयारी असते, त्याची खूप तयारी असते. म्हणजे आपल्यापेक्षा पण जास्त त्याला हे असतं की नाही तू हे घाल, नाही तू ते घाल, नाही तू ही साडी घे, पप्पा तुम्ही हा शर्ट घ्या, असं असतं आरोचं.
बाकी सगळी पॅकिंग करून झालेली आहे. आता फक्त प्रेसला दिलेली निम्मे कपडे राहिले अजून भरायचे आणि स्वेटर्स वगैरे भरायचे, कारण की ते सगळे वर धुतले पण काही सुकलेले नाही आहेत अजून, टेरेसवर आहेत सगळे. तोपर्यंत मी इथे स्वयंपाक करून आत्ता वाजले 7 वाजून 10 मिनटं झालेत. नंतर आरव येईल, बाकीची तयारी उद्या. अजून मला पार्लरमध्ये जायचं आहे. जास्त काही नाही करायचं मला, फक्त आयब्रो करायचे आणि हेअरस्टाईल करायची, कारण की केस एवढे गळत आहेत माझे. आणि थोडंसं असं झालं की थंडी आहे ना, थंडीमुळे मध्ये जरा मी ड्रायरने सुकवते केस सारखे सारखे. धुतले केस की मग आणि काय होतं, सकाळी सकाळी आरोचं स्कूल असल्यामुळे लवकर उठावं लागतं आणि लवकर उठावं लागतं मला 7 वाजता. आणि 7 वाजता उठल्यामुळं मग 7 वाजता उठलं की मग आधी आंघोळ असते, मग ते आंघोळ करतानाच डोकं वगैरे धुतलं तर मग ते बरं वाटतं. नंतर दुपारी कंटाळा पण येतो आणि राहून पण जातं धुवायचं. मग ते सकाळी सकाळी डोकं धुतल्यामुळं मी ड्रायरने सुकवते आणि ते सारखं सारखं ड्रायरमुळं पण केस जरा डॅमेज झालेत, म्हणून मग केस जरा व्यवस्थित करायचेत मला. चेहऱ्याला काही करायचं नाही आहे मला, कारण की चेहरा माझा पहिल्यापेक्षा खूप खूपच हे झालं आहे, फरक पडला आहे चेहऱ्यामध्ये. पण केसांचं वाट लागली माझ्या सगळी, त्यामुळं त्या केसांना थोडंसं काहीतरी करायचं आहे, कारण की लग्नाला जायचं आहे मला थोडंसं जरा जास्त नाही थोडंसं, कारण मला काही जास्त मेकअप करायला आवडतच नाही. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की माझा एकदम नॉर्मल थोडासाच मेकअप असतो. मी जरा मोबाईल एका जागेवरच ठेवते. भाजी काय बनवायची हा खूप मोठा प्रश्न आहे. रोजच प्रश्न पडतो की भाजी काय करायची. सकाळी डब्बा असतो, त्यामुळे डब्याचं काय करायचं हे रात्री नियोजन करायचं, रात संध्याकाळी काय करायचं हे दुपारीच नियोजन करायचं. आणि तिकडे घरी गेल्यावर आत्ता मला असे खूप व्हिडिओ करायला भेटणार आहेत आणि म्हणजे छान भरपूर ब्लॉग करायला भेटतील मला, त्यामुळे मी खुश आहे एका साईडने म्हटलं तर. पण एवढे सगळे व्हिडिओ करून, एवढे सगळे ब्लॉग करून मला ते <clears throat> upload करायला काय टाईम भेटतोय की नाही, कधी भेटतोय हे माहिती नाही मला. पण मला खूप ब्लॉग करायला भेटणार हे मला माहिती आहे, कारण की गावाला जायचं सातारावर म्हटल्यावर तिकडे खूप पॉईंट आहेत असं जायला, आणि त्या साईडला देवाचे खूप पॉईंट आहेत. दहिवडी, म्हसवड, परत हे लागतं, पंढरपूर लागतं आणि मग आमचं सोलं गाव लागतं. त्यामुळे मग मला त्या वेळी जायचं आहे. तिकडे खूपच हे आहेत, गोंदावले वगैरे लागतं. आणि प्रायव्हेट गाडीने गेल्यामुळं मग आपण देवाच्या ठिकाणी वगैरे थांबतोच. आणि ह्यांनी हे सगळे कोणते ठिकाणं वगैरे बघितलेले नाही आहेत, त्यामुळं मग मी ह्यांना म्हटले की जाऊ आपण आणि हे पण करू, थोडंसं देवदर्शन वगैरे पण करून येऊ. पण आता बघू ते काय म्हणतायत.
मला बनवायची आहे आता वाटाण्याची भाजी. ह्यांचं तर असं आहे की ह्यांना व्हेज भाज्या बिलकुल आवडत नाही. एक दिवस व्हेज भाजी खाल्ली की दुसऱ्या दिवशी नॉन व्हेजची भाजी पाहिजेच, नाहीतर मग मूड खराब होतो त्यांचा. पण आता मी त्यांना हळूहळू सवय लावली आहे की थोडंसं व्हेज पण खावा, सारखं सारखं नॉनव्हेज खाणंसुद्धा चांगलं नाही आहे. आणि मग ते थोडंसं आता कमी झालेत नॉनव्हेज खायचं, व्हेज खातात बऱ्यापैकी माझ्यासोबत. चला, वाटाण्याच्या शेंगा सोलते मी तोपर्यंत तुमच्याशी गप्पा मारते.